हे बघा, महिलांसाठी इथे मॅक्सी सुद्धा उपलब्ध आहेत. आता घरात काम करताना थोडं कम्फर्टेबल वाटावं, कारण प्रत्येक वेळेस साडी सांभाळणं एका महिलेसाठी किती त्रासदायक असतं आपण समजून घेतलं पाहिजे. तर घरात भांडी घासताना, घरातली कामं करताना, घरात वावरताना अशा सुंदर सुंदर आणि कम्फर्टेबल मॅक्सी सुद्धा आपल्याला इथे मिळणार आहे. ताई, आम्हाला आता कुर्तीज वगैरे असं काहीतरी दाखवा इकडनं. हे बघा, मॅक्सीमध्ये वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत, कापडात सुद्धा मिळणार आहे. त्याचे हे आता याला चेन आहे, याला चेन आहे. हे बघा, कुर्तीमध्ये वेगवेगळे dress, वेगवेगळे कलर्स आहेत, एकदम सॉफ्ट आणि सिल्क अशा यामध्ये कुर्तीज आहेत. सिंगल कुर्ती, याचा रेट आहे 450 रुपये. 450 रुपयामध्ये आपल्याला ही कुर्ती मिळणार आहे. कलर बघा किती सुंदर आहे. हे पहा, जशी तुमची चॉईस असेल तसे तुम्हाला इथे कुर्तीज मिळणार आहे. फेस्टिव्ह सीझन मध्ये हे सुद्धा किती सुंदर वाटते बघायला. बघा, अतिशय सुंदर असे कलर कुर्तीज मिळत आहेत इथे, जीन्स मिळत आहेत, टॉप मिळत आहेत. तर आपण इथे एकदा अवश्य भेट द्या मुलींनो. तुम्हाला हे बघा, 500 रुपयाला दोन टॉप, 500 रुपयाला दोन टॉप. बघा, 500 रुपयामध्ये तुम्हाला असे दोन टॉप मिळणार आहेत. तुमची चॉईस, तुमची पसंत, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथून घेऊ शकता. इकडे 700 रुपयाला दोन टॉप मिळणार आहेत. पण जशी क्वालिटी असते तशी प्राईज असते. क्वालिटी सगळ्याचीच चांगली आहे, पण थोडंसं 19-20 इकडं तिकडं असतंच. तर हे बघा, 700 रुपयाला दोन टॉप मिळणार आहे तुम्हाला. हा रेड कलरमध्ये, याच्यावर मस्त एम्ब्रॉयडरी वर्क आहे. 700 रुपयात दोन टॉप. हे बघा, हा सुद्धा कलर किती सुंदर दिसतो आणि हे सुती एकदम.